आई म्हणजे फक्त जन्म देणारी नाही. कधी ती देव असते तर कधी भूतकाळात अडकलेली सावली. आज मी तुम्हाला सांगणार आहे माझ्या आयुष्यातली ती एक रात्र, ज्यात माझ्या आईचं रहस्य उघडलं आणि माझं आयुष्य बदललं. माझं नाव आर्या. मी साताऱ्याजवळच्या वांगी गावात लहानाची मोठी झाले. आमचं छोटंसं घर होतं, मातीचं, पण आईच्या प्रेमानं उजळलेलं. बाबा लहानपणीच गेले आणि आईनं एकटीनं सगळं सांभाळलं. सकाळी शेती, दुपारी विणकाम, रात्री मला गोष्ट सांगायची. तिचं आवडतं वाक्य होतं, माणसाचं मन स्वच्छ असेल तर देव पण त्याच्या घरी येतो. पण आई नेहमी एक गोष्ट टाळायची, अंगणातला तो जुना विहीर. म्हणायची, कधीही रात्री तिकडे जाऊ नको, तिथं सावल्या जाग्या होतात. एके दिवशी आई खूप शांत झाली. रात्रभर झोपली नाही. खिडकीत बसून कोणाशी तरी बोलत होती. मी विचारलं, आई, कोणाशी बोलतीयस? ती फक्त म्हणाली, आपल्या घरात कुणीतरी आलंय आर्या, पण घाबरू नकोस. दुसऱ्या दिवशी गावात वीज गेली. मी झोपले, पण मध्यरात्री एक किंकाळी आली, आर्या, पाणी दे ग. मी उठले, पण आई नव्हती. दार उघडं होतं आणि अंगणात तिचं पांढरं ओढणं रक्तानं भिजलेलं होतं. दुसऱ्या सकाळी गावकऱ्यांनी विहिरीतून पांढरं कपडं काढलं, पण शरीर नव्हतं. आई गायब झाली. कुणालाच काही समजलं नाही. मी आता पुण्यात राहायचे. लग्न झालं होतं, नोकरी पण चांगली होती. पण एक पत्र आलं, गावचं घर मोडायचं आहे, येशील का? मी ठरवलं, शेवटचं एकदा आईचं घर पाहावं. गावात पोहोचले. सगळं तसंच, पण रिकामं. घरात पाऊल टाकलं आणि वाऱ्यानं दार आपोआप बंद झालं. धुळीवर पावलांचे ठसे दिसले, कोणाचे तरी, पण माझे नव्हते. रात्री अचानक घरात पावसाचा वास आला आणि तोच आवाज, आर्या, पाणी दे ग. माझं हृदय धडधडायला लागलं. मी हळू आवाजात विचारलं, आई, तू आहेस का? दिवा आपोआप लागला आणि भिंतीवर दिसली ती सावली, पांढऱ्या ओढणीची. ती पुढे येत म्हणाली, मी नाही ग, ती आहे जिनं मला घेतलं. मी बाहेर पळाले, पण वा अंगणात वाऱ्याचा झोत आला आणि विहिरीकडे ढकललं. पाण्याच्या तळाशी काहीतरी चमकत होतं.
गावच्या पुजाऱ्याला बोलावलं. त्यानं मंत्र म्हणत दोरी टाकली आणि वर आलं एक लहानसं ताईत. तो आईने नेहमी घातलेला ताईत होता. त्यात लहानशी चिठ्ठी होती. आर्या, या घराचं रहस्य या विहिरीत आहे. माझं शरीर नाही, पण माझं आत्मा इथंच अडकला आहे. गावतील म्हाताऱ्यांनी सांगितलं, तुझ्या आईच्या आधी या घरात एक बाई होती, जिनं आपल्या लेकराला पाण्यात बुडवलं होतं. तिनं शाप दिला होता की जो येथे राहील त्याचं लेकरू माझं बनेल. त्या रात्री मी पुन्हा विहिरीकडे गेले. हात जोडून म्हणाले, आई, तू जिथे असशील तिथे शांती मिळू दे. तेव्हाच वाऱ्यानं ओढणी माझ्या खांद्यावर पडली आणि आईचा आवाज, धन्यवाद ग आर्या, आता मी मुक्त झाले. सकाळ झाली. सूर्यकिरण विहिरीवर पडले आणि पाणी पारदर्शक झालं. मी मागे वळून पाहिलं, घर पुन्हा शांत झालं होतं. पण दारावर अजूनही आईचा हात ठेवलेला दिसला. त्या दिवसानंतर मी त्या घराला आईचं मंदिर बनवलं. आजही जेव्हा तिथे जाते, वारा माझ्या गालावरून हात फिरवतो. कदाचित तीच असेल माझी आई. आई कधी मरत नाही, ती फक्त रूप बदलते. काही वेळा देव बनून, काही वेळा सावली बनून आपल्या लेकराचं रक्षण करत राहते.